शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. उपअधीक्षक पदावरून श्री मल्हारी अनुसया तुकाराम घाडगे सेवानिवृत्त. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कर निर्धारण आणि संकलन खात्यात तब्बल पस्तीस वर्षांची निष्कलंक सेवा बजावून उपअधीक्षक पदावरून श्री मल्हारी अनुसया तुकाराम घाडगे नियत वयोमानानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व कर संकलन खात्यात चाकपट्टी विभागात सेवा सुरू करून निवडणूक, जकात विविध विभागात विभाग निरीक्षक आणि सेवेअखेर एम पश्चिम विभागात उपअधीक्षक पदावरून ते नियत वयोमानानुसार निवृत्त झाले. नेहमीच चेहऱ्यावर स्मित हास्य आणि मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांनी अधिकारी आणि सहकाऱ्यांच्या मनात आदराचे स्थान निर्माण केले. तीन उच्चशिक्षित मुले Rutuja Leo Burnett London, doctor Kshitija musculoskeletal Q I आणि सर्वेश करन्सी ॲग्रिकोल ही आणि मित्र परिवार ही खरी संपत्ती असल्याचे ते अभिमानपूर्वक सांगतात. सेवानिवृत्ती सोहळ्यास कार्यालयीन कर्मचाऱ्यांसोबत महाराष्ट्राचे हास्यकवी अशोक नायगावकर सपत्नीक प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. अध्यक्षस्थान सहाय्यक करनिर्धारक व संकलक श्री महेश साळगावकर यांनी भूषविले, तर श्री सत्यवान आंबे, श्री अशोक नागपुरे, श्री विजय तळेकर, अधीक्षक श्री नासीर खान, श्रीमती अनघा पोंगडे, ॲडव्होकेट सुनील कदम, प्रकट महाराष्ट्राचे संपादक श्री दत्ता दळवी यांनी गौरवपर भाषण तर मित्र श्री मा. उ. शिंदे यांनी श्री मल्हारी घाडगे यांच्यावर कविता सादर केली. कार्यक्रमाचे खुमासदार सूत्र संचालन श्री नारायणकर यांनी केले. मान्यवरांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. आमचे प्रतिनिधी दिनेश हुमणे, मुंबई.
सेवापूर्ती गौरव सोहळा आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साळगावकर साहेब, अधीक्षक खान साहेब, सर्व उपअधीक्षक, सर्व विभाग निरीक्षक, कर्मचारी वर्ग आणि आजची सत्कार मूर्ती आदरणीय लाड मॅडम आणि माझे मित्र उपअधीक्षक अधिक ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय घाडगे साहेब. आपल्याला माहीत आहे की आपण जेव्हा शालेय जीवनात जात असतो तेव्हा शालेय जीवन संपल्यानंतर आपण जेव्हा उच्च माध्यमिक शाळेत येतो तेव्हा आपल्याला काहीतरी स्वप्न आपल्या जीवनात आपल्याला खुणवत असतात की आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि ते करत असताना जी जास्त लोकांचं स्वप्न असतं की आपल्याला चांगली नोकरी मिळायला पाहिजे.
त्यातल्या त्यात गव्हर्नमेंटची नोकरी मिळायला पाहिजे हा प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं आणि हे मिळेल की नाही याची गॅरंटी नसते, की आपल्याला मिळणार आहे का याची खात्री नसते. तरीसुद्धा जेव्हा श-, गावातून शहरामध्ये येत असतो, मुंबईसारख्या शहरात आल्यानंतर तो मनुष्य धडपड करत असतो की आपल्याला शासकीय नोकरी मिळायला पाहिजे. त्याच्यातच हे दोन सत्कार मूर्ती, मला वाटतं दोघेही गावाकडून मुंबईकडे आलेले हे सत्कार मूर्ती, विशेषतः लाड मॅडम यांना मी ज्यावेळेला इथं दोन हजार वीसला माझी बदली आली चेंबूर विभागात, त्यावेळेला मी त्यांना ओळखायला लागलो. त्याच्या अगोदर काय मी त्यांना पाहिलं नव्हतं. आणि आल्यानंतर सर्वात पहिलं आपण जेव्हा कोणी काम करायला येतो जेव्हा, तर सगळ्यात पहिली ओळख आपल्याला या लोकांशी करावी.
साहेब सहाय्यक दर्जावर संकलक, खान साहेब सुप्रेंट आणि आजचे आपले उत्सवमूर्ती श्री घाडगे साहेब आणि लाड मॅडम. आणि आज आपलं परमभाग्य आणि घाडगे साहेबांचं परमभाग्य की आज आपल्याला कवी, थोर कवी अशोक नायगावकर आणि त्यांची मिसेस आणि आपले नागपुरे साहेब यांच्या या कार्यक्रमाला सहवास लाभला, त्याबद्दल धन्यवाद. तर आज शेवटचा दिवस लाड मॅडम आणि घाडगे साहेब. तर ते उद्या डिपार्टमेंटला येताना मी आज एक असा विचार करते की उद्या डिपार्टमेंटमध्ये एंट्री केल्यावर आपले हे दोन आपले लाडके सहकारी उद्या डिपार्टमेंटमध्ये त्या खुर्चीवर नसणार आहेत. कारण मी जेव्हा एंट्री करायची तेव्हाच प्रत्येक प्रत्यक्षात एंट्री ही लाड मॅडमची असायची. मी सर्वप्रथम लाड मॅडम बद्दल बोलते. लाड मॅडम असल्यानंतरच माझा अर्धा जीव भांड्यात पडायचा की येस, लाड मॅडम आहे, डिपार्टमेंट उघडलेलं आहे, म्हणजे आज कुठलीही पार्टी आली आपल्या डिपार्टमेंटला काही कामानिमित्त तर ती बाहेर जाणार नाही आणि आपली कुठेही कंप्लेंट होणार नाही. त्यामुळे घाडगे मॅडम तसेच घाडगे घाडगे आल्यानंतर बसल्यानंतर त्यांना नेहमी आम्ही सांगायचो की पार्टी आली की त्यांना अटेंड करायचं. घाडगे साहेब आपल्या विवेकसहित प्रचंड अशा वृत्तीने त्या पार्टीशी तासन तास बोलून त्यांचा जो प्रश्न आहे तो त्यांनी बरोबर मिटवायचा. असे आपले दोन लाडके सहकारी उद्यापासून आपल्या डिपार्टमेंटमध्ये नसणार आहेत. खरं तर दोन्ही हे सहकारी गेल्या चार वर्षापासून मी एकत्र यांच्याबरोबर काम करते. तर कोविड नंतरचा जो काळ होता, या कोविडच्या आणि कोविड नंतरच्या काळामध्ये आम्ही बरचसं ह्या करदेवाला संकलन खात्याने बाहेरच्या पॅकेट वाटणं यासारखी कामं केली होती. आणि अशा वेळी घाडगे साहेब आणि लाड मॅडम यांचं हे जे योगदान आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण लाड मॅडमनी त्यावेळी पॅकेट वाटण्यात, टेम्पो चढवून ती पॅकेट नोंद करून घेण्यात, रिसीट नोंदवण्यापासूनची कामं लाड मॅडमनी पार पडलेलं आहे. आणि नंतर आल्यावर त्याचा हिशोब व्यवस्थित ठेवणं, कारण आम्ही सगळे त्यावेळी त्या परिस्थितीमध्ये अनभिज्ञ होतो की प्रत्येकाच्या तोंडाला मास्क असायचा, स्कार्फ असायचा, कोण कोणाला ओळखत नसायचं. अशा परिस्थितीत लाड मॅडमने आपलं काम व्यवस्थित पार पडलेलं आहे. तसेच कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम जर डिपार्टमेंटचा असेल तर लाड मॅडम हे प्रत्यक्ष जातीने तिथे लक्ष घालायचे.
अक्षरशः जानेवारी ते मार्चमध्ये प्रत्येक टेम्पोवर बॅनर लावण्यापासून ते प्रत्येकाच्या अनाउन्समेंट मायकिंग होण्यापर्यंतची सगळी कामं, ॲक्च्युली आमची जी बिलं येतात त्या बिलामध्ये प्रत्येक फ्रँकिंग संदर्भातली जी कामं असतात ती कामंही लाड मॅडमने व्यवस्थितपणे पार पाडली आहेत. ॲक्च्युली त्यांचा हा वाटा अमूल्य असा आहे. आमचे वेळेसही स्वच्छंदी पत्रकार जर डिपार्टमेंटमध्ये असतील तर सकाळी येतानाच ते गुड मॉर्निंग म्हणून आम्हाला चार्ज करायचे, कारण आमचं डिपार्टमेंट असं आहे की आम्ही नेहमी आठ ते बारा तास आम्ही त्या डिपार्टमेंट संध्याकाळपर्यंत कामात असतो. आम्हाला डोकं वर काढायला पण वेळ नसतो. अशा वेळी नेहमी ते म्हणायचे, हॅलो मॅम, गुड मॉर्निंग, कशा आहात, पा दोन दिवस कुठे दिसलात नाही. मलाही दचकून जागा व्हायचं, अरे गुड मॉर्निंग, मी दोन दिवस आहे साहेब, तुम्हीच नाहीये, तुम्ही आज आहात. असे आमचे लाडके स्वच्छंदी पत्रकार, अशा दोघांनी आपल्याला म्हणूनच आम्ही आज कर्मचारी संकलन खात्याचं जे आपलं टार्गेट आहे या वर्षीचे ते व्यवस्थितपणे अचीव करू शकलो आणि या दोघांचाही मोलाचा वाटा आहे हे मी इथे नोंद करू इच्छिते. सर, तुम्हाला दोघांनाही आज नियत वर्षानुसार निवृत्त होत आहे. आज तुमची मागे एक यशस्वी पुरुषामागे एक यशस्वी स्त्री असते. तुमच्या मिसेसलाही मला धन्यवाद द्यायचे आहेत. मला नेहमी वाटायचं की मी त्यांना विचारायचं की तुम्ही एक गव्हर्नमेंटसारखी नोकरी करून एक स्वच्छंदी पत्रकारिता कशी सांभाळता, तर ते म्हणाले आमचं होम डिपार्टमेंट मजबूत आहे. तर खरं एका यशस्वी पुरुषामागे एखादी स्त्री असते. तसं लाड मॅडमने आपल्या एका हाती सगळा जो कारभार सांभाळलेला आहे खरंच वाखाणण्यासारखा आहे. म्हणून आज तिन्ही मुलं त्यांची एक व्यवस्थित छान पदावर काम करतात. असो, मी जास्त वेळ घेत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही केलेल्या योगदानाबद्दल आमचं कर्मचारी संकलन खातं एम पश्चिम तुमची नेहमी ऋणी राहील. नेहमी तुमची आम्हाला उद्या तुमची आठवण येईल की आज हे दोन व्यक्ती आज लाडके आमच्यात नाही आहात, तरी सुद्धा तुमचं येणारं पुढील आयुष्य हे सुखाचं, समाधानाचं, आरोग्यमय जावो. तुमच्या पुढे सगळ्या ज्या आकांक्षा असतील त्या पूर्ण हो आणि वाटचाली यशस्वी जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि दोन शब्द संपवते.
नमस्कार. श्री दत्ताराम दळवी.
व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, आजच्या सत्कार मूर्तींचे सगळे घरचे नातेवाईक, मित्रपरिवार आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं सांगायचं तर चंद्राची जी शीतलता आहे ना, ती एकाच्या स्वभावात कोणाच्या तरी असते कुटुंबात, आणि गुलाबाच्या पाकळ्यातली कोमलता, या दोन्ही गोष्टी मल्हारी घाडगे यांच्याकडे आहेत. एकच खंत वाटते, सेवानिवृत्तीला निरोप देता देता आपण त्या व्यक्तीच्या जीवनातील किंवा सेवे सेवेतील चांगल्या वाईट गोष्टी सांगत असतो नेहमी. त्यांच्या सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, पण वाईट कशी सांगणार? मी एकच गोष्ट वाईट सांगेन की माणसं जोडणं हा स्वभाव त्यांचा फार वाईट आहे. त्यामुळे त्यामुळे आपण सगळेजण एकत्र जमलो जमलेलो आहोत. या स्वभावात पुष्कळसा आपलेपणा आहे. संसाररूपी ते रथाचं चाक चालवताना सुद्धा तो स्वभाव उपयोगी पडतो.
मित्रपरिवारामध्ये जाताना किंवा त्यांच्या म-, स-, समस्या हाताळताना, पब्लिकच्या समस्या हाताळताना या सगळ्या समस्या त्यांच्या या सगळ्या कोमलता उपयोगी पडतात. अ, गेली तीस ते पस्तीस वर्ष आम्ही ओळखतो आहोत एक दुसऱ्यांना. अ, आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला, म्हणजे त्यांचा घरगुती असो, आमचा घरगुती असो किंवा अन्य कुठलाही कार्यक्रम असो, त्यांना सांगितलं तर ते आमच्या अगोदर हजर असायचे असतात आणि टायमीचे टायमाचे सुद्धा पर्टिक्युलर. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की घरात सुद्धा ते पर्टिक्युलर असावे. तर संसाराचा रथ हा दोन्ही चाकानेच चालतो असं कवी वगैरे पण सांगतेच. आपल्याला कवी पण भाषण ऐकायचं आहे, कविता ऐकायचं आहे, मुश्किलपणा त्यांची ऐकायची आहे. जास्त वेळ न घेता लाड मॅडम आणि मल्हारी घाडगे यांना दोघांनाही उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि समाधानाचं जावं. आणि आमच्या मुंबई वृत्तपत्र लेखक संघातर्फे आणि प्रकट महाराष्ट्र साप्ताहिक आणि प्रकट महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भार भारत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे सहाय्यक अवस श्री साळगावकर साहेब, अधीक्षक खान साहेब, उपाधीक्षक गोरे साहेब, सणदी साहेब आणि शेटे मॅडम, तसेच आता जे नवनिर्वाचित उपा उपाधीक्षक आमचे स सत्कारमूर्ती मल्हारी घाडगे साहेब आणि आजच्या दुसऱ्या सत्कारमूर्ती लाड मॅडम आणि उपस्थित सर्व आमचे कर्मचारी वृंद, माझे सहकारी मित्र आणि दोन्ही सत्कार मूर्तींचे नातेवाईक. आज हा सत्कार सोहळा म्हणजे त्यांच्या कारकिर्दीतील, म्हणजे जेवढी वर्ष आपण सर्व्हिस केली महानगरपालिकेत, जेवढी जेवढी वर्ष आपण सहकार्याने एकमेकांच्या सहवासात घालवली, त्याचा आजचा हा शेवटचा आनंद आनंदाचा सोहळा. आणि त्या सोहळ्याच्या पहिल्या सत्कार मूर्ती आहेत लाड मॅडम. तर मी लाड मॅडमबद्दल थोडंसं मी बोलतो. लाड मॅडमचा आणि आमचा परिचय मी इथे आल्यापासून चार वर्षापासूनचा परिचय आहे. एकदम प्रेमळ स्वभावाच्या, पण काय म्हणतात त्या एक कणखर आवाज की त्यांच्या आवाजातच सगळं समजतं माणसाला. तर लाड मॅडमची बोलण्याची पद्धत किंवा त्यांचं एखाद्याला सांगण्याची पद्धत, समजावून सांगण्याची पद्धत खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आणि त्यांना मी कणखर आवाज का म्हणतो, मी आम्ही बऱ्याच वेळा असं सगळ्यांनी बघितलेलं आहे की समजा साहेबांनी सांगितलं, अरे चला सगळ्यांना खुर्च्या लावा, बोलवा सगळ्यांना, मिटिंगला बोलवा, मग सुतार जाणार आहे, चला सगळ्यांनी चला, आपले शिवाजी जाणार, चला रे चला, साहेब दोन तीन वेळा बेल मारणार तरी कोणीच येणार नाही. मग लाड मॅडम एकदाच ओरडणार, ए चला सगळ्यांनी तिकडे मग सगळेच्या सगळे केबिनमध्ये जाणार. म्हणजे असा त्यांचा एक आवाजात त्यांचा दम होता.
त्यांच्या मिसेसला म्हणजे माहिती नसेल, त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. मी त्यांच्या घरी एकदा आलो होतो, कदाचित कोणत्या मुलं मला नाही आठवत, हे दोघं तुम्ही होते, कार्यक्रम काही असेल, पण ती गोष्ट माझ्या इतकी डोक्यात आहे. यांचं घर इतकं स्वच्छ आणि लखलखीत होतं, हॉटेलसारखं. मी कुठून तरी ए सीमधून आलो असेल, मला वॉशरूमला झालं, वॉशरूम पण तेव्हा नुकतंच मी बँकॉकला जाऊन आलो होतो, तर मला ते असं वाटलं की हे फॉरेनचं घर आहे यांचं, कुठलंही असं हे काहीच नाही, सगळं लखलखीत. त्याच्या पुढे जाऊन सांगतो त्यांना, आता ते प्रशस्ती पत्रक देतो मी त्यांना की माझं दादरचं आता घर बनत आहे, म्हणजे काही महिन्यात मिळत आहे, महिन्यामध्ये मिळणार आहे. तर मी त्यांना फोन केला आणि बायकोला बोललो की यांच्या घरी आपल्याला जायचं आहे, आपलं घर असं असलं पाहिजे. हे त्यांना त्यांच्या मिसेसला प्रशस्ती पत्रक आहे. आणि आता मी थांबवतो याच्यासाठी, कारण अशोक नायगावकर साहेब आलेले आहेत. आपण जर जास्त इथं वेळ घेतला तर त्यांच्या कवितेमध्ये आपलं नाव येईल आणि त्यांच्या कवितेमध्ये नाव येणं हा आपला मान नाही याची मला जाणीव आहे, म्हणून मी थांबवतो. धन्यवाद. आणि मी लाड मॅडमना पण एकोणीस वर्ष, अं, त्यांनी सर्व्हिस केली, मी पण महापालिकेत चोवीस वर्ष सर्व्हिस केली आणि म्हणून मला माहिती आहे की मला पेन्शन मिळते, पण एकोणीस वर्ष असलेल्या माणसांना पेन्शन मिळत नाही असं मी त्या साहेबांना विचारलं तर ते पी टी केसमध्ये मिळते असं मला नवीन माहिती मिळाली. आपल्या मुलांना खंबीरतेने, अ, एका महिलेने सांभाळणे ही पण फार मोठी गोष्ट आहे. म्हणून मी, अ, लाड मॅडमचं पण अभिनंदन करतो आणि यांचा सुस्वभाव असल्यामुळे यांना अभिनंदन करण्याची गरज नाही, ते उद्यापासून पुन्हा कामाला लागणारच आहे. आणि मी पुन्हा यांच्या नायगाव, नायगावकर साहेबांच्या भीतीने इथेच थांबवतो. धन्यवाद.
माझे परममित्र आणि आदरणीय कविवर्य, त्यांचा आपण दोन कवी म्हणजे मंत्रमुग्ध करणारे नायगावकर साहेब इथे आले, तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि आमच्या या महानगरपालिकेमध्ये तुमचे पाय लागले त्याच्याबद्दल खूप खूप आभार. त्याचप्रमाणे माझी आणि घाडगे साहेबांची मैत्री म्हणजे एनवाडला आम्ही काम करत होतो. घाडगे माझ्यानंतरच आले तिकडे, परंतु त्यांनी काही शिक्षण घेतलं नव्हतं. त्यांना इकडे चेंबूरला जवळ यायचं होतं, काही बसचा प्रवास होता, कोरोनाच्या काळात ते रडलं होतं. पण आमचे एक मित्र होते, म्हणजे अधिकारी होते, चेंडके साहेब. चेंडके साहेब सगळ्यांना माहिती आहे, मासा छोटा असतो पण त्याला मसाला जास्त लावायचे आणि तो मासा मोठा करायचे. पण आम्ही दोघेजण कॅबिनमध्ये गेलो की तो मासा आपोआप छोटा व्हायचा, एवढे ते घाबरून असायचे. असा नाना आणि मल्हारी आले की ते म्हणजे जास्त मसाला लावायचे नाही, असा आमच्या दोघांचाही स्वभाव होता आणि आमची खूप मैत्री चांगली घडली होती. आज घाडगे साहेब सेवानिवृत्त होत आहेत आणि लाड मॅडम, लाड म्हणजे त्यांच्या नावातच लाड आहे, त्याच्यामुळे त्या मुलांनी मुलीने सांगितल्याप्रमाणे त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि आदरणीय घाडगे साहेब, तुमची मुलंसुद्धा अतिशय सुशिक्षित आणि उच्च श्रेणीमध्ये आहेत, तेव्हा त्यांनाही मी शुभेच्छा देतो. तुमचं आरोग्य अतिशय उत्तम राहू देत आणि तुमची घराची भरभराटी होऊ देत अशी महालक्ष्मी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. आता विनंती करतो, आज आणि आता कोण बोलत असतील पण नायगावकर साहेबांना आम्ही ऐकायला आलेलो आहे, तेव्हा जरा नायगावकर साहेब बोलतील.
तुम्हाला असं वाटेल की मी इथे होतो म्हणजे माझा हक्क इथे येण्याचा, तुम्ही जरूर या, पण जोपर्यंत तुम्हाला बोलावत नाही तोपर्यंत काही तुम्हाला पहिल्या दिवशी आल्यानंतर अरे घाडगे साहेब आले, घाडगे साहेब आले, घाडगे साहेब इथे बसा, तिथे बसा, चहा मागवतो, कॉफी मागवतो, सगळं होईल. तुम्ही रोज रोज आलात तर मग कोण या पण नाही म्हणणार. मला नऊ वर्ष झाली रिटायर्ड होऊन, एम एस मध्ये होतो मी हेड ऑफिसला. जर कोण रिटायर्ड होणार तो सगळ्यांनी सगळ्या कुटुंबाला द्या, कारण त्या बाईने तुमची खूप वाट खूप वाट बघितली. घरामध्ये कांदे कुठे ठेवतात, जिरा मोहरी कुठे आहे, मिठाची बरणी कुठे असते, तुला मदत करा. तुमची मुलं फार गोड आहेत. समेश तुमच्या हाताशी जे तुमचं अनुकरण करेल तो बाबा पप्पा कसे वागतात आई बरोबर, तो त्याच्या भविष्यात देखील तसा वागेल. मला म्हणायचं होतं की फावल्या वेळामध्ये तुमचे जे काही जुने छंद आहेत ते जोपासायला सुरुवात करा. जुनी काही प्रकरणं शिल्लक असतील, कधी भेटत असतील तर ते भेटून घ्या. पहिली गमतीने बोललो ना. मित्रा, सेवानिवृत्तीचं सेवानिवृत्ती पश्चातचं आपलं आयुष्य आरोग्यदायी आणि आनंद जावं, आनंदी जावं, हीच आमच्या सगळ्यांतर्फे तुम्हाला. मला नऊ मिनिटं सहन केल्याबद्दल सगळ्यांना thank you.
गळा धरू का माझा गळा धरू, असे वेड्यासारखे दिवस आले तो खरंच तुम्हाला सांगतो. म्हणजे एक जानेवारीला मला जे शुभेच्छा कार्ड आलं त्यात लिहिलं होतं, नूतन वर्ष आपल्याला शहाणपणाचे जावो. काय काय खरंच सांगतो, म्हणजे दिवस असे आहेत, म्हणजे सकाळी सकाळी आपल्याला वाटतं ना की असं की एकदम असं छान असं भविष्य खूप छान असं आपल्याला आता चांगले दिवस येणार वगैरे. आणि थोड्या वेळानं पोलीस कमिशनरांची ती हे येते की अफवांवर विश्वास ठेवू नका. काय म्हणजे अहो, तिळगुळ देताना आमच्या इथं गेल्या वर्षी मारामारी झाली तुम्हाला सांगतो. एका गटाचे लोक दुसऱ्या गटाला तिळगुळ द्यायला गेले, तो म्हणे तिळगुळ घ्या पण मला, तो म्हणे तिळगुळ ठेवायचा चालू पडायचं म्हणून गोड बोला तुम्हाला शिकवतो. असं असं वेड्यासारख्या जगात मी वावरतो. म्हणजे एका सूर्य म्हणजे कवितेमध्ये चंद्र चांदणं वगैरे प्रेयसी वगैरे कसं गोड असतं की नाही, आमच्या कवितेत बायको येणं मुश्किल.
तर प्रेयसी कुठून बोंबलायला येणार तुम्हाला सांगतो. सगळा दुष्काळी प्रदेश असं तुम्हाला. म्हणजे काही कवी इतके नाजूक असतात की चांदण्यात टोपी घालून बसतात, चंद्रकिरणांचा ताप सहन होत नाही, इतके नाजूक कवी असतात. आमचा एक कवी इतका नाजूक, तुम्हाला सांगतो की ते टोस्टरमध्ये आपण ब्रेडला टाकतो ना, ब्रेडच्या स्लाइस सकाळी ब्रेकफास्टला, तर ते खडक्कन दीड मिनिटानंतर ते असा तो स्लाइस वर येतो. वर आल्यावर तो इतका नाजूक कवी की तो जिथं काळा झालेला ब्रेड आहे ना त्याला बॉर्नॉल लावायचा पहिला. इतका नाजूक कवी तो. म्हणजे असं एक एक आमचे म्हणजे चांदण्यात टोपी घालून, पण मला कधीही कोजागिरीच्या कार्यक्रमाला वगैरे बोलवत नाही. खरंच सांगतो, ते नाजूक कवी सगळे इतके असं तुझ्या गळा माणसं सगळं गंमत. आम्ही ठाण्याला कार्यक्रम होता तर मध्यंतरामध्ये दूध आलं. आता अजून तरी कोजागिरीला मध्यंतरात दूधच येतं तुम्हाला सांगतो, पुढं काय येईल काय सांगता येत नाही. तर दूध पिता पिता मी म्हटलं काय चांदणं पडलंय, तर ते सेक्रेटरी आले आणि त्यांनी बॅटरी ऑन केली, म्हणजे कुठं पडलंय कुठं पडलंय. असा सगळा वेडा बाजारात राहणारा मी माणूस आहे हो तुम्हाला सांगतो. पण चंद्र चांदणं जाऊ द्या, सूर्याला मी एकदा विचारलं, म्हटलं कसं काय चाललंय, म्हणाला दिवस ढकलतोय. सूर्यासारखा सूर्य दिवस ढकलतोय म्हणायची पाळी आली इतकं असं. पण सूर्याकडून मी एक गोष्ट शिकलो, अंधार पडायच्या आत घरी परत जायचं. अवघड आहे फार, म्हणजे खरंच अवघड आहे. त्या हावरे बिल्डर्सचा एकदा सत्कार होता हा नवी मुंबईला, तर त्यांच्या सत्कारात मी बोललो, म्हटलं हावरे बिल्डरनी जर घरं बांधली नसती तर ऑफिस सुटल्यावर लोक कुठे गेले असते कोणास ठाऊक. समजणाऱ्यांना सगळं समजतं. तर असा सगळा हा भाग आहे. तर म्हणजे अंधार पडायच्या घरी परत जावं. एकतीस डिसेंबरला आमच्याकडे साहेब पार्टी, वीस लोकांची पार्टी, चाळीस व्हॉलंटियर नेमावे लागले. एक इकडनं धरायला, एक इकडनं धरायला. ते धरायला लागणारे जाणारे पडतात तुम्हाला सांगतो, धरायला जाणारे आधी पडतात आणि मग बाकीचे पडतात. म्हणजे पहाटे पावणे तीनला आमच्या इथं तो टॅक्सीतनं माणूस उतरला आणि तो त्या टॅक्सीवाल्यालाच विचारतोय, हमारा सोसायटी आया क्या भाई. अशा अशा माणसाला चांगल्या कविता कुठून सुचतील हो तुम्हाला सांगतो. अहो एका मुलीला मी विचारलं, म्हटलं काय ग एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे काय, तर ती म्हणाली आई आणि बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात. मुलांनाच आश्चर्य वाटतं आपल्या आई बाबा कसं काय एवढे वर्ष एकत्र राहिले म्हणून. बघा ते सिरियल मध्ये बघा दोन अडीच वर्ष तीन वर्ष तरी चालते ती. एकता कपूरची सिरियल पूर्वी कसं तेरा भाग असायचे, तीन वर्ष तरी चालते आणि त्यात एका लग्नावर भागत नाही तुम्हाला.
दोन तीन लग्न तरी दाखवावे लागतील. तर ती मुलगी म्हणाली, आई आणि बाबा एकत्र राहतात, त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात. मी असं बोलतो कार्यक्रमात, माझी मोठी मुलगी मॅनेजमेंट केलंय, ती म्हणाली, बाबा तुम्ही असं बोलता, तुम्हाला वृद्धाश्रमातनं पण हकलून देतील म्हणून. काय मुलीच्या सदिच्छा आहेत बघा. म्हणजे वृद्धाश्रमात ठेवणार हे नक्की. त्यांची मुलीचं काही माहित नाही मला तिकडे. वृद्धाश्रमात ठेवणार हे नक्कीच, पण तिथं तरी सुखानं राहा, तिथनंही हाकलून काढतील म्हणून. धाकटी मुलगी त्याच्या पुढची ती म्हणते, अशोक नायगावकर अमुचे फादर आलिया भोगासी असावे सादर. असा सगळा हा भाग आहे. पण महिलांच्या गौरवपर आत्ता माय वगैरे म्हटले, अनेक कविता लिहिलेल्या आहेत. पण आजचा दिवस हा सेवानिवृत्तीचा आहे, तर यांच्यासाठी म्हणून, यांचे कान टोचण्यासाठी म्हणूया किंवा असं काहीतरी म्हणून विशेषतः महिलांच्या गौरवपर कविता अनेक लिहिल्या जातात. मी महिलांच्या गौरवपरी अनेक कविता लिहिलेल्या आहेत, पण त्या मी नोकरीत असताना गैरसमजापोटी लिहिलेल्या कविता आहेत. तुम्हाला सांगतो, मी जेव्हा रिटायर झालो, रिटायर झालो म्हणजे बघा, सकाळी असं पांढरी हाफ पॅन्ट, पांढरा टी शर्ट, पांढरे सॉक्स घालून सगळे लोक कॅलरी जाळायला बाहेर पडतात. अरे खायचं कशाला एवढं गुलाबजाम? पन्नाशी उलटल्यावर थोडं एक लाडू गुलाबजाम कमी करा. ते सगळे जॉगिंगला बाहेर पडतात आणि असं दोन बोटं दाखवतात. आपल्याला वाटतं व्ही फॉर व्हिक्टरी किंवा यांना दोन मतं पडली की काय. त्याचा अर्थ असा व्ही फॉर व्हॉलंटरी रिटायरमेंट मला सांगतो. आणि मी देखील तुम्हाला सांगतो, त्याच्यावर दोन ओळी लिहिल्या होत्या. निवृत्त नोकरांचे बघ काय हाल झाले, निवृत्त नोकरांचे बघ काय हाल झाले, काही पिण्यात गेले, काही पिण्यात गेले, काही पुण्यात गेले. काही पिण्यात गेले, काही पुण्यात गेले. परवा ते म्हणले पुण्यात जाऊन पिण्यात गेले म्हणून. पुण्याच्या बुद्धिमत्तेबद्दल आपण मुंबई महानगरीचे प्रथम दर्जाचे मोठ्या महानगरपालिकेचे सगळे नागरिक आहात, पण पुण्यात माझे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?